आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गाडीवर गावाकडे जाणाऱ्या तिघांच्या अंगावर पडली वीज. धावत्या गाडीवर वीज पडल्यानं बापलेकाचा मृत्यू तर पुतण्यावर उपचार सुरू. वर्ध्याच्या सोनेगाव अल्लीपूर रस्त्यावर धोत्रा चौरस्ता इथं गाडीवर भिवापूर येथून चारमंडळ गावाकडे जात असलेल्या वडील, मुलगा आणि पुतण्याच्या अंगावर वीज पडली आहे. धावत्या गाडीवर वीज पडल्यानं वडील व मुलगा दोघांचा मृत्यू झालाय तर पुतण्या गंभीर जखमी झाला आहे. हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. भिवापूर येथील अनिल दत्तूजी ठाकरे हे आपला 17 वर्षीय मुलगा वेदांत अनिल ठाकरे व पुतण्या सौरभ गजानन ठाकरे याच्यासोबत भर पावसात सोनेगाव मार्गानं आपल्या बाईकनं भिवापूर येथून एका कार्यक्रमासाठी चार मंडळ गावाकडे चालले होते. दरम्यान धोत्रा चौरस्ता इथं अचानक गाडीवर वीज पडली. यात वडील अनिल ठाकरे आणि मुलगा वेदांत ठाकरे हे जागीच ठार झाले असून पुतण्या सौरभ ठाकरे हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. वर्ध्यात सायंकाळी मुसळधार पाऊस झालाय. विजांच्या कडकडाटासह पाऊस झाल्यानं ही घटना घडली आहे.